सर्व अभियोग्यताधारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. काल यूट्यूबच्या माध्यमातून आपण यादी संदर्भात चर्चा केली की सोमवारी यादी लागणार की मंगळवारी यादी लागणार. अनेक अभियोग्यताधारकांना याची उत्सुकता लागलेली आहे की यादी ही सोमवार मंगळवारपर्यंत लागणार आहे आणि तसे अनेक जणांनी या संदर्भामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून असेल, मेसेजच्या माध्यमातून असेल, हे तुमच्यापर्यंत हे पोहोचवलं आहे. परंतु काल मी कालही सांगितलं होतं तुम्हाला की जी परवानगी आहे, एन ओ सी आहे, ती एन ओ सी अजून मिळालेली नाही आहे. त्यामुळं एन ओ सी जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत ही जी यादी आहे ती यादी लागणार नाही. त्यामुळं आज मिळालेल्या माहितीनुसार आयुक्त साहेबांनी त्यांची जी टीम आहे ती टीम मुंबई मंत्रालयामध्ये होती, आज ते गेलेले आहेत, तिथे मीटिंग आहे अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर त्यामध्ये काय घडलं किंवा कशासाठी मंत्रालयामध्ये गेलेत या संदर्भातली माहिती घेऊन आपण ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू. परंतु भरती संदर्भातली जे काही कन्व्हर्ट राऊंड असतील, विथ इंटरव्ह्यूचे राऊंड असतील किंवा एन ओ सी असेल, कारण जे डीकडनं परत त्यांना परवानगी मिळणंही गरजेचं आहे. जर ती ती मिळाल्याच्या नंतरच पुढील यादी जी आहे ती पुढील यादी लागणार आहे. त्यामुळं साधारणतः असं समजून चला की अनेकांना असं वाटत होतं की सोमवारी यादी लागेल किंवा मंगळवारी लागेल, तर हा आठवडा, या आठवड्यामध्ये यादी केव्हाही लागू शकते, उद्याही लागू शकते, कारण एन ओ सीवर डिपेंड आहे. एन ओ सी आज मिळाली तर उद्या, मी कालच्या लाईव्हमध्ये सुद्धा तेच सांगितलेलं होतं, अजून एन ओ सी मिळालेली नाही आहे आणि आज मंत्रालयामध्ये गेल्यामुळं निश्चितपणे काहीतरी पॉझिटिव्ह विचार आपण त्यामध्ये करायला पाहिजे, कारण भरती प्रक्रियेतले अडथळे सोडवण्यासाठीच आयुक्त साहेबांनी त्यांची टीम त्या ठिकाणी आज मीटिंगमध्ये गेलेली असावी. कारण त्यास नेमकं कुठल्या मुद्द्यावरती गेलेत त्याची माहिती आपण घेऊन ते तर कळूच, परंतु पुढील याद्या ज्या आहेत त्या याद्या लवकरच लागतील या दृष्टीने आयुक्त साहेबही प्रयत्न करताय. ह्या आठवड्यापर्यंत ती स म्हणजे लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरा विषय आहे की पंचावन्न साठच्या याचिकेसंदर्भातला, तर आज बोर्डावरती ती म्हणजे बो बोर्डावरती हे आलीच नाही आहे, याचिका आली नाही आहे, त्यामुळं कुठलीही सुनावणी आज पंचावन्न साठच्या संदर्भामध्ये झालेली नाही आहे. मग पुढील तारीख काय असेल ती तारीख आपण माहिती घेऊन तुम्हाला कळू. परंतु पंचावन्न साठचा विषय जो आहे तो आज बऱ्याच जणांना वाटलं होतं की सप्लिमेंटरी बोर्डावरती आहे त्यामुळं लागू शकते, परंतु ती आज लागलेली नाही आहे. याचिकाकर्त्यांच्यासोबत जी चर्चा झाली त्यांनी या संदर्भातली माहिती दिली. पुढे रयतची पण सव्वीस तारखेला याचिका आहे. सव्वीस तारखेच्या नंतर आपण रयतच्या संदर्भातले काय अपडेट असतील किंवा काय करायचं ही व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. सध्या आज काही यादी लागणार नाही. एन ओ सी मिळाल्यानंतर तात्काळ आपण तो मेसेज ग्रुपला फॉरवर्ड करू आणि यादी कधी लागणार तेही सांगू, परंतु आज याची यादी लागणार नाही. ह्या आठवड्यामध्ये केव्हाही यादी लागू शकतो हे शंभर टक्के आहे. एक सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्हाला निश्चितपणे चांगली आनंदाची बातमी मिळू शकते आणि जुलैमध्ये विथ इंटरव्ह्यूची यादीसुद्धा त्या ठिकाणी लागेल. त्यामुळं कुठेही पॅनिक होण्याची गरज नाही आहे. भरती प्रक्रिया विधानसभेच्या आधी पूर्णपणे संपणार आहे, म्हणजे विधानसभेच्या आधी ही भरती प्रक्रिया पूर्णपणे संपलेली असणार आहे. त्याच्या आधी सर्व याद्या ह्या लागल्या म्हणजे लागल्या जातील. त्यामुळे ह्या दोन चार दिवसामध्ये बऱ्याच गोष्टी आता शिक्षक भरतीमध्ये घडायला सुरुवात होईल आणि याद्याही त्या ठिकाणी लागतील. पुढील काही अपडेट असेल तर आपण निश्चितपणे त्याच्यात माहिती घेऊ. धन्यवाद.